लायकी आहे काय तुझी?
काय रे, लोनचे ई एम I भरायला जमत नाही तर कर्ज घेता कशाला?
अगर तेरे को काम जमता नहीं है तो एक काम कर, कल से घर पर बैठ, आने का जरूरत नहीं है.
लायकी आहे काय तुझी?
काय रे, लोनचे ई एम I भरायला जमत नाही तर कर्ज घेता कशाला?
अगर तेरे को काम जमता नहीं है तो एक काम कर, कल से घर पर बैठ, आने का जरूरत नहीं है.
तू काय पैसे वगैरे पण पाठवत नाही आहेस. औषध पाण्याला पण पैसे वगैरे लागत आहेत. खर्च कसा चालवायचा?
बाळा, काय झालं रे?
कोण आहेस तू? काय प्रॉब्लेम आहे तुझा? सोड मला एकटा.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या
तुझं दुःख जरी कमी करू शकलो नाही तर मला सांगितलंस तुझं मन तरी हलकं होईल.
माझं ना आयुष्याच एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
मी तुला जास्त काही सांगणार नाही, पण तुझ्या मनशांतीसाठी मी तुला एक मंत्र देतो, त्याचा नित्यनेमाने रोज पाच मिनटं जप कर. बाळा, तो मंत्र आहे नरेंद्र नाथाय नमः. या मंत्राचा जप तुला फक्त पाच दिवस करायचा आहे. पाचव्या दिवशी मी तुला भेटेन.
तुम्ही जा हो इथून निघून.
तू काही पैसे वगैरे पण पाठवत नाही आहेस.
लायकी आहे काय तुझी?
औषध पाण्याला पण पैसे वगैरे लागत आहेत. खर्च कसा चालवायचा?
नरेंद्र नाथाय नमः. नरेंद्रनाथाय नमः.
तुम्ही तुम्ही नक्की कोण आहात आणि इथे काय करताय?
मी कोण आहे याचा विचार करत बसू नकोस. तुला तर प्रत्यक्ष नरेंद्र महाराजांना भेटायची वेळ झाली आहे. नरेंद्र महाराज बारा तेरा जानेवारीला मुंबईत आगमन करतायत, त्यांचा कार्यक्रम आहे. तू तिथे ये, मग तुला कळेल तू कोण आहेस, मी कोण आहे व नरेंद्र महाराज कोण आहे.